जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी खरीप 2024चा pik vima हा काढला होता आणि अतिवृष्टी आणि नुकसान भरपाई या संदर्भामध्ये जो काही pik vima शेतकऱ्यांना मिळाला होता तो अत्यल्प मिळाला आणि काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024चा पीक विम्याची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नाही, नुकसान होऊन देखील. आणि आता 212 कोटीचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. 68,000 शेतकऱ्यांना त्या पीक विम्याच्या नुकसानीच्या भरपाईचा लाभ हा मिळणार आहे. तर तो जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एक वर्षानंतर कुठंतरी आता खरीप पीक विम्याचं वाटप हा सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये रविकांत तुपकर सिंग यांनी अनेकदा शेतकऱ्यांसाठी pik vima असो, नुकसान भरपाई असो, कर्जमाफी असो, या संदर्भामध्ये अनेक महत्त्वपूर्ण आणि लक्षवेधी आंदोलनं केले. त्या आंदोलनाच्या दरम्यान आता कुठंतरी त्यांना यश मिळालं आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील 212 कोटीचा pik vima हा मंजूर होऊन आता शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. आणि इतरही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याची म्हणजे खरीप 2024च्या पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेली आहे. pik vima आणि सरकार यामध्ये काय साटलोटं सुरू आहे माहीत नाही, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर जेव्हा रक्कम वितरित होण्याची वेळ येते तेव्हा यांचे अटी, शर्ती, नियम आणि एक एक वर्षाचा कालखंड हा इतका लागतो. आणि अतिवृष्टी 2025मध्ये झाली. आतील मागील सप्टेंबर ऑगस्ट या दोन्ही महिन्यात अतिवृष्टीने महाराष्ट्रात झोडपून काढलं आणि पीक विम्याची रक्कम देतो म्हणून सरकारनं जाहीर केलं, पण अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पीक विम्यासंदर्भात अपडेट. अशी अपडेट बघण्यासाठी या महत्त्वपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.